नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही खूप मजेत असाल. तर आजचा vlog आहे तो म्हणजे शनिवार रविवार असं दोघं दिवसांचा शूट केलेला होता मी. म्हटलं चला तुमच्यासोबत आमचा वीकेंड शेअर करूयात. तर वीकेंडला जशी सगळ्यांच्या घरात कामं असतात तशीच आमच्या पण घरात असतात आणि त्यातलं सर्वात एक महत्त्वाचं काम म्हणजे ग्रॉसरी आणणं. तर ह्यावेळेस ग्रॉसरी आणायला फक्त हसबंड गेले होते, कारण माझी तब्येत ठीक नव्हती, ताप वगैरे होता, त्यामुळे मी आराम केला आणि त्यांनी ग्रॉसरी आणली. तर म्हटलं चला आता घरात ठेवून देऊ ॲटलिस्ट ही, कारण ग्रॉसरी आणल्यावर जागच्या जागी ठेवली लगेच तर मग जरा बरं पडतं. तर आज दिवसभर म्हणजे काल पण आज पण आराम केला मी. त्यानंतर जी ग्रॉसरी आली ती म्हटलं आता तेवढी तरी ठेवून देऊ. सर्वात आधी मी काय करेल, टेबलवर सगळं सामान काढून ठेवेल आणि त्यानंतर फ्रीजच्या वस्तू फ्रीजमध्ये, कांदे बटाटे काही असतील तर ते त्यांच्या जागेवर, फळं त्यांच्या जागेवर, असं मी करते. आणि ग्रॉसरी करताना मी काही गोष्टी लक्षात ठेवते त्या ज्यामुळे आपला अनवॉन्टेड खर्च किंवा नको असलेले आयटम्स आपल्या घरात येत नाही. तर सर्वात महत्त्वाचं मी करते ते म्हणजे जो आयटम संपलेला असेल त्याची मी लिस्ट करून ठेवते, नोट डाऊन करते आणि ग्रॉसरीला जाताना एकतर त्याचा फोटो घेते किंवा मग मोस्टली फोटोज घेते, कारण ते बरं पडतं. मोबाईल आपल्या हातात नेहमी असतो आणि जे संपलं आहे ते तेवढंच आणायचं. आता घरात लहान मुलं असतात तेव्हा ते एखाद्या वेळेस हट्ट करतात, त्यामुळे एखादी गोष्ट अधिकची होते, तरी पण नको असलेल्या वस्तू आणि ज्याची अक्षरशः आपल्याला गरज नाही आहे, आपल्याला समजतंय ही वस्तूची आपल्याला गरज नाही तर ती घ्यायची नाही. त्यामुळे मग अनवॉन्टेड पसारा घरात होत नाही आणि नको असलेला खर्च आपल्याला टाळता येतो. दुसऱ्या नंबरची गोष्ट ही म्हणजे ह्या ज्या ग्रॉसरी बॅग्स असतात त्या आपल्या घरातूनच घेऊन जायच्या. त्याची दोन कारणं आहेत. एक तर ती आपल्याला तिथे विकत घ्यावी लागत नाही, ज्याचे आपले मग पैसे वाचतात. त्याचप्रमाणे पर्यावरणाला सुद्धा आपण जर रियूज करतोय तर ते पर्यावरणाच्या दृष्टीने सुद्धा चांगली गोष्ट असते. त्यानंतर ग्रॉसरी करताना आपल्याला ह्या आठवड्यामध्ये काय आपण भाज्या करणार आहोत किंवा कसं आपलं मील प्रिपरेशन आपण केलेलं आहे ते आधीच ठरवून घ्यायचं आणि त्यानुसार ग्रॉसरी आणायची. नाहीतर मग काय होतं की आपण बरंच काय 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 आणतो आणि ते त्या आठवड्यात तेवढं लागत सुद्धा नाही आपल्याला. म्हणून आठवड्याचं मील प्लॅनिंग करणं खूप गरजेचं असतं. आठवड्याचं नाही जमलं तर ॲटलीस्ट चार पाच दिवसांचं करा, कारण शनिवारी रविवारी आपण बाहेर जातो, बाहेरचं खाणं होतं, त्यामुळे ॲटलीस्ट पाच दिवसांचं तरी करून ठेवायचं. याचे फायदे काय होतात की एकतर तुमचा आज स्वयंपाक काय करायचा ह्याचा विचार करण्याचा वेळ वाचतो, आपली एनर्जी वाचते आणि आपल्याला हवं तेवढ्याच आपण त्या भाज्या आणतो, त्यामुळे त्या खराब होत नाही. शेवटचा पॉईंट म्हणजे आता इथे आम्ही आठवड्यालाच ग्रॉसरी आणतो, तरी पण जेव्हा आपण आठवड्याचीही ग्रॉसरी भरतो तेव्हा लक्षात ठेवायचं की फळभाज्या, पालेभाज्या, त्यानंतर फळं हे सगळं आपल्याला घ्यायचं आहे. म्हणजे थोडं थोडं का होईना पण घ्यायचं आहे, कारण बॅलन्स डाएट आपला खूप महत्त्वाचा असतो. तर चला ग्रॉसरी वगैरे मी एक एक करून भरते, फ्रीजमध्ये ठेवते आहे. फ्रीज ऑर्गनायझेशनचे पण व्हिडिओज चॅनलवर आहे, लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की जाऊन चेक करा. तर मी आता काय करणार आहे, हे सर्वात आलं जे आणलेलं होतं ते असे पॅकेट्समध्ये मिळतं, ते मोकळं करून ठेवते आणि थोडंसं ओलसर वाटलं म्हणून मग मी फ्रीजमध्ये नाही ठेवता इथे बाहेरच ठेवते काउंटर टॉपवर, कारण इथे असंही थंड आहे त्यामुळे बाहेर काही ते खराब होत नाही. तोपर्यंत मी साईड बाय साईड चहा ठेवलेला आहे. संध्याकाळची वेळ आहे आणि या वेळेपर्यंत माझी तब्येत खरंच खूप म्हणजे ताप आला होता मला. तर मग मस्त गरम चहा पिला मी आल्याचा. आणि माझ्या एका सबस्क्रायबर ताईंनी सांगितलं होतं की जास्त चहा पित नका जाऊ, ॲसिडिटी होते. खरं आहे ताई. म्हणून मग मी काय केलं आहे की माझ्याकडे तुम्ही बघत असाल पहिले मोठे कप होते, तर आता मी काय केलं एकदम छोटे छोटे कप आणलेले आहेत, जेणेकरून अगदी चहाचं प्रमाण कमीच होईल. म्हणजे मी जर दिवसातून दोन किंवा तीन वेळा पण घेतला मॅक्झिमम तरीसुद्धा इतका छोटा कप आहे तो, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात की तर कमीच चहा जाईल पिला. तर ही युक्ती मी शोधलेली आहे कमी चहा पिण्याची. हळूहळू जेव्हा मा शक्य होईल तेव्हा मी तर चहा सोडूनच देईल. बघूयात कधी तो दिवस उगवतोय. तर असो, प चहा थोडासा सांडला होता तर मी तो पुसून घेतला आणि मग चहा पिला. त्यानंतर ब्रेड, संध्याकाळची वेळ असेल शनिवारची, थोडीशी भूक लागतेच संध्याकाळी, म्हटलं काय खाऊयात, तर एक ब्रेड बटर मी घेतलं. हा आठवडा जर म्हणाल वीकेंड तर थोडासा हेल्दी अनहेल्दी सगळं मिक्स होता, पण सोमवारपासून म्हणजे हेल्दीच मोस्टली मी खाणार आहे. तर त्याच्या सगळ्या रेसिपीज चॅनलवर येतील, तेव्हा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर इकडे मी ब्रेड बटर खात होती आणि माझी मुलगी म्हटली की मम्मा माझ्यासोबत खेळ. तर तिचा हा एक नवीन गेम आहे, तर तिला तो खेळायचा होता आणि ती मला म्हटली चल मम्मा माझ्यासोबत खेळ. माझं छोटं बाळ झोपलेलं होतं, म्हटलं चला हिच्यासोबत तेवढा क्वालिटी टाईम स्पेंड करूयात. जेव्हा मला फर्स्ट बेबी झाला तेव्हा माझ्या बाबांनी मला सांगितलं होतं की लहान मुलांना महागडे टॉईज, महागड्या गोष्टी ह्याची काहीच गरज नसते. म्हणजे त्यांना त्या टॉय महागड्या टॉईजपेक्षा गरज असते ती तुमच्या म्हणजे पॅरेंट्सच्या वेळेची.
Go back to start. Go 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 to start.
तुम्ही त्यांना जो वेळ देताय त्याच्यासाठी ते भुकेले असतात. त्यांना तुमचं प्रेम हवं असतं, तुमचा वेळ हवा असतो. आजकाल काय झालेलं आहे की आपण दिवसभर कामांमध्ये बिझी असतो आणि उरलेला वेळ आपण काय करतो स्वतःसाठी म्हणून तो मोबाईलमध्ये जास्तीत जास्त घालवतो. असं बऱ्याच ठिकाणी होतं. हे माझ्या बाबतीत पण व्हायचं. पण नंतर मला ते एकदम रिअलाईज झालं. त्यांचे सेंटेन्स मला आठवले. म्हटलं नाही, आपण कुठेतरी चुकतोय. मग खूप जेव्हा ती लहान होती तेव्हापासून मग मी तिलाच वेळ, म्हणजे तिला एक दिवसातला असा वेळ असतो की जो फक्त माझा आणि मुलांचा असतो.
त्यानंतर तिचे पप्पासुद्धा त्यांना असा वेळ देतात, गोष्टी सांगतात, त्यांच्यासोबत खेळतात आणि फॅमिली टाईम असतो. ह्यामुळे ना मुलं आप मुलांची आपल्यासोबतची बॉन्डिंग खूप चांगली होते आणि ते कोणत्या पण गोष्टी आपल्यासोबत शेअर करू शकतात आणि त्यांना एक सिक्युअर फिलिंग येते आणि त्यांना खूप आनंद होतो, की आपले पॅरेंट्स आपल्याला वेळ देत आहे आणि ते त्यांचा जो आनंद असतो ना, तो एकदम नेक्स्ट लेव्हलचा असतो आणि मुलं आत्ता झपकन मोठे होऊन जातात. त्यामुळे तो गिल्ट मनात ठेवण्यापेक्षा रोजच्या रोज त्यांना थोडासा वेळ देणं खूप महत्त्वाचं असतं, असं मला तरी जाणवलेलं आहे. तुम्ही पण वेळ देत जा, तुम्ही जर खूप बिझी असाल तर. तर चला, तिच्यासोबत खेळल्यानंतर पुन्हा मी आली थोडीशी किचनकडे, कारण अ, बरं नव्हतं आणि त्यामुळे आज बाहेरूनच ऑर्डर केलं होतं. अ, घरातल्या बाकीच्यांना म्हणजे मुलांना आणि त्यांना अ, खायचं होतं बाहेरचं. माझी तर खूप काही इच्छा नव्हती, पण मस्त मस्तपैकी आम्ही जेवण ऑर्डर केलेलं आहे. कधीतरी विकेंडला खायची इच्छा होते, तर आम्ही मस्त एकत्र बसून सगळेजण जेवलो, खाल्लं, गप्पा मारल्या आणि त्यानंतर मग मग पुढचं ब्लॉग मी शूट केला नाही रात्री. तर रात्रीची वेळ आहे, तुम्ही इथं बघू शकता पावणे नऊ झालेले आहेत, तरी पण खूप उजेड आहे. तर आता थेट आपण भेटतो आहे दुसऱ्या दिवशी सकाळी, सकाळी नाही सॉरी दुपारी. रविवारचा दिवस होता आणि ताप कमी जास्त कमी जास्त होत होता. म्हटलं जेवढं होईल तेवढ्या पोळ्या वगैरे करणार होते मी, पण मग हसबंड म्हटलं की नको, पटकन डाळ भातच करूयात. म्हणून मग इकडे डाळ कुकरला शिजायला लावली होती. तुरीची डाळ घेतलेली आहे आणि फक्त दोन शिट्ट्या घ्यायच्या आहेत. जर तुम्ही भिजत ठेवली तर फक्त एक शिट्टी घ्यायची आहे, कारण अशी डाळ डाळ दिसायला पाहिजे. आपण मसाला डाळ करणार आहोत. तर मी काय करते, जेवढी त्यांना शक्य होईल थोडी थोडी मदत करत आहे, कारण मागचे दोन दिवस मी पूर्ण आरामच केला, बऱ्यापैकी आराम केला मी. घरात पसारा होतोय ठीक आहे, पण मी एवढं लक्ष नाही दिलं, कारण आपला आराम महत्त्वाचा असतो. आणि जर आपण तेव्हा खूप जास्त कामं केली, नाही मला काही होत नाही, मी कामं करते, नाही एवढं करून घेते, मग ह्यामुळे काय होतं की आपण जे दोन तीन दिवसात बरं होणार असेल ते कुठेतरी पुढे ढकललं जातं आणि ना आपण पटकन रिकवर होतो किंवा आपल्यामध्ये ती एनर्जी येते. त्यामुळे आराम करायचा. तर इकडे मसाला ताक करत आहे, पुदिन्याचं ताक. याची पण रेसिपी चॅनलवर आहे, लिंक खाली देते, नक्की जाऊन चेक करा. घरातली स्त्री जेव्हा आजारी असेल तर होतो घरात पसारा होतो किंवा आवरतात बाकीचे मेंबर आवरतातच ऑफकोर्स, पण आपण जसं आवरतो तसं होत नाही आवरणं, पण तरी पण काही टेन्शन घ्यायचं नाही, करता येतील कामं. आणि जेव्हा घरातल्या स्त्रीला बरं नसेल, गृहिणी असेल किंवा वर्किंग मॉम असेल, तर घरातल्या बाकीच्या मेंबर्सने सुद्धा मदत करणं खूप महत्त्वाचं असतं. जेवण म्हणाल तर कंपल्सरी नाही की पूर्ण भाजी पोळी वरण भातच त्या दिवशी बनेल. फक्त जे काही हलकं-फुलकं बनवू शकतो की ज्यामुळे आपल्या सगळ्यांचं घरात पोट भरेल असं बनवू शकतो आणि त्यानिमित्ताने थोडी मदत पण होईल आणि तिला थोडासा आराम पण मिळेल. कारण जर घरातले बाकीचं कोणाला बरं नसेल तर ती आपल्याला पूर्णपणे हातात आणून देत असते गोष्टी. तेवढं शक्य नसतं एका गृहिणीला किंवा घरातल्या स्त्रीला एवढं फुल हंड्रेड पर्सेंट रेस्ट नसते मिळत.
आणि लहान मुलं जर घरात असतील तर. पण जेवढी तिला शक्य होईल, म्हणजे आपल्याकडून जेवढी तिला मदत करता येईल तेवढी करायची, ज्यामुळे ती पण लवकर रिकवर होईल आणि तिची पण तब्येत चांगली राहील. तर इकडे फोडणी घातलेली आहे, कढईमध्ये घेतलेलं आहे तेल. तेल परतल्यानंतर त्यामध्ये घातलेलं आहे मी हिंग, मोहरी आणि जिरं. जिरं आवडत असेल तर घाला, नाहीतर नाही घातलं तरी चालेल. कांदा परतून घेतलेला आहे. त्याचप्रमाणे यामध्ये घातलेली आहे मी चवीनुसार हिरवी मिरची आणि कढीपत्ता. हे सगळं परतून झालं की त्यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचे आहेत. मध्ये मध्ये मी बसत होती. आता यामध्ये घालायचे आहेत मसाले. मसाल्यांमध्ये मी घातलेली आहे हळद, अर्धा चमचा हळद, चवीनुसार लाल तिखट. हे लाल तिखट खूप तिखट नाही आहे. आणि त्याचप्रमाणे थोडासा, अगदी थोडासा गरम मसाला. माझ्याकडे धने जिरे पावडर संपलेली आहे, त्यामुळे मी थोडासा गरम मसाला टाकला. जर तुमच्याकडे धने जिरे पावडर असेल तर ती तुम्ही घाला. थोडंसं पाणी घातलेलं आहे म्हणजे मसाले जळणार नाहीत आणि ते शिजण्यास मदत होईल. आणि त्यानंतर जी डाळ होती, जी शिजवून ठेवलेली होती, ती यामध्ये मिक्स करायची. कोथिंबीर घालायची आहे आणि डाळीला उकळी येऊ द्यायची आहे. जर तुम्हाला कधी स्वयंपाक करायचा कंटाळा आला असेल किंवा झटपट काहीतरी बनवायचं असेल तर तुम्ही ही मसाला डाळ नक्की बनवून बघा. त्यानंतर मी थोडासा ओटा पुसून घेतलेला आहे, कारण आपण काम करतो आणि हजबंड काम करतात, त्यांच्यात खूप फरक असतो. तर असं मदत मिळते हेच खूप महत्त्वाचं. तर मी थोडासा ओटा पुसून घेतला, तोपर्यंत डाळीलासुद्धा उकळी आलेली आहे, ती बंद करते आणि भाताचा कुकर गार झाला की मग आम्ही जेवायला बसू. सर्वात आधी मी मुलांना खाऊ घालून देईल. तर इकडे भांडे लावायचे बाकी आहेत, पण ठीक आहे म्हटलं. तर इकडे मी गरम गरम असा भात घेतलेला आहे, थोडंसं वरण आणि त्यावर साजूक तूप. त्यानंतर हे माझं ताट होतं, थोडासा भात, वरण आणि चवीला पापड. तर असं मस्तपैकी घरचं जेवण आम्ही जेवलो. त्यानंतर संध्याकाळी खूप काही भूक नव्हती आणि मी ग्रॉसरीमधून आणली होती ती भेळ. म्हटलं चला आज काहीतरी चटपटीत खाऊयात, कारण असं बरं नसेल तेव्हा तोंडाला चव नसते, मग असं चटपटीत खावंसं वाटतं. तर मग ही भेळ विकतची आहे, तर इन्स्टंट बनते खूप. तिच्यामध्ये भेळ भत्ता असा कुरमुरे वगैरे ते सगळं दिलेलं असतं आणि त्याचप्रमाणे एका पाऊचमध्ये जे काही आंबटगोड पाणी असतं त्याची पावडर असते, ती आपल्याला पाण्यामध्ये मिक्स करायची असते. आणि तुमच्या आवडीनुसार याच्यात बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, बारीक चिरलेली हिरवी मिरची, त्याचप्रमाणे कोथिंबीर घालायची, मिक्स करायचं. चवीनुसार मीठ आणि तिखट, थोडासा चाट मसाला घालायचा आणि जे पाणी होतं आपण तयार केलं ते मिक्स करायचं आणि झटपट इन्स्टंट ओली भेळ बनवून तयार होते.
खरं तर ओली भेळ वगैरे असे चाटचे पदार्थ भारतात खाण्याची मज्जाच वेगळी आहे. आम्ही मिस करतो ते. आ- आता येऊ तेव्हा नक्कीच खाऊ. तर इथे मस्तपैकी बसून आम्ही खाल्ली भेळ. त्यानंतर गुलाबजाम आणलेले, तर ते पण आम्ही मस्त एन्जॉय केले. तर असा असा छान आमचा विकेंड गेला. तर आता वाजलेले आहेत संध्याकाळचे सात. तर आमच्या इथे अ, रात्रीचं जेवण, खाणं-पिणं सगळं झालेलं आहे. सातच्या आत पोटात. असं म्हणतात संध्याकाळचं म्हणजे रात्रीचं जे जेवण आहे ते अ, लवकरात लवकर जेवायचं असतं. तर आम्हाला ही सवयच लागलेली आहे. सहा ते सातच्या दरम्यान आम्ही जेवतो. तर हा तो असा छोटासा माझा vlog. I hope तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन एका अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, खुश रहा. आनंदी.